जीवन मान आमच अंधारात शाहू राजांनी जोडले माझ शाहू राजा कोल्हापूरचा शाहू राजा डांगरामातीतला शाहू राजा आरक्षणाचा जनक शाहू राजा काय केले शाहू राज शाहू राजांनी जोडले माणूस किथनात अंतर अंतर मन मनातील माऊली हो आपली परंपरा कसली आहे माणस जोडण्याची कसली परंपरा आहे माणस <laughs> जोडण्याची <laughs> खाल्लाबाजी उद्या <laughs> आपली परंपरा कसली आहे आणि काही धर्मांत लोकांची माणसं मारायची परंपरा म्हणून कोल्हापुराच्या कोल्हापूर नगरीमध्ये गोविंद पानसरे सारखे कार्यकर्त्याची हत्या केली जाते आणि तुम्ही आम्ही फक्त बघत राहतो त्यांचे त्यांचे खरे मारेकरी कोण आहेत त्याच्या मागचे कोण आहेत पास्टर माइंड याचा विचार केला पाहिजे दाभोळकरांचे वृद्धांचा विचार घेऊन जाणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची हत्या कुठे झाली पुण्यात झाली तुम्ही आम्ही बघत राहिलो फक्त भयंकर परिस्थिती आहे तुम्हाला आम्हाला कळत नाही पण मोठं राजकारण चाललेलं आहे म्हणून आम्हाला संकल्प करायचा आहे की आम्हाला लोकशाहीवादी समाजवादी आम्हाला आमचा महाराष्ट्र घडवायचा आहे विज्ञानवादी संविधानाच्या पहिल्या पानावरचा स्वप्न साकार करायचं आहे म्हणून हे मना मनातील जना जनातील मना मनातील जना जनातील अंतर्मित मना मनातील जना अंतर्मित राय फुले साहू अंबेडकर राणी यादेशा